नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. उंटाच्या लग्नात गाढव गाणं गात होतं. उंट गाढवाच्या गाण्याची स्तुती करत होता. तुझा गळा खूपच गोड आहे असं म्हणत होता. गाढवही उंटाच्या रूपाची तारीफ करत होता. तुमचं रूप खूपच देखणं आहे असं म्हणत होता. गाढवाचा आवाज आणि उंटाचं रूप कसं असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. साधारण अशाच आशयाची चर्चा मुंबईसह संपूर्ण राज्यात सुरू आहे. याला कारण म्हणजे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता सभा मुंबईच्या शिवतीर्थावर पार पडली. या सभेमध्ये प्रत्येक नेता राहुल गांधींचं कौतुक करताना सांगत होता की राहुल गांधींना यात्रेदरम्यान परवानग्या नाकारल्या जात होत्या. अनेक ठिकाणी त्यांच्यावर एफ आय आर दाखल झाले, त्यांना तुरुंगात टाकण्याची धमकीही दिली. तरीही राहुल गांधींनी निडरपणे ही यात्रा सुरूच ठेवली. मेहबूबा मुफ्ती यांना गांधी घराण्याने केलेलं बलिदान आठवलं, पण काश्मीरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये ते कधीच आठवलं नाही. uddhav thackeray चं म्हणणं आहे की भाजपच्या फुग्यात त्यांनी हवा भरली. भाजपच्या दोन खासदारांवरून बहुमतापर्यंत आणण्यासाठी आम्ही मदत केली. परंतु uddhav thackeray एक विसरतात की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या निवडणुकामध्ये त्यांचे जेवढे खासदार निवडून आले त्यापूर्वी कधी आले होते का? दोन्ही निवडणुकांमध्ये मोदींची लाट नसती तर शिवसेनेचे चार खासदार तरी लोकसभेत दिसले असते का? शरद पवारांना देशात सत्तांतर घडवायचंय, परंतु जो पक्ष आधीच तीन चार जिल्ह्यांपर्यंत मर्यादित होता आता त्याचेही दोन तुकडे झालेत. तो पक्ष भाजपला आव्हान देऊ शकेल का? या सर्व नेत्यांना मोदींना हरवायचंय, पण त्यासाठी जो काही त्याग करावा लागणार आहे तो करण्याची तयारी त्यांच्यामध्ये नाही. प्रत्येक पक्षाला लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा लढवायच्या आणि जिंकायच्या आहेत. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यात, परंतु अजूनही इंडिया आघाडीचं जागा वाटप झालं नाही. ममता बॅनर्जी स्वबळावर लढणार आहेत. केजरीवाल पंजाबमध्ये स्वतंत्र उमेदवार उभे करणार आहेत. uddhav thackeray परस्पर उमेदवार जाहीर करतायत. इंडिया आघाडीच्या फक्त बैठका होतात, त्यातून एकमताने कोणताही निर्णय होत नाही. इंडिया आघाडीचा नेमका समन्वयक कोण हे सुद्धा अजून ठरवता आलं नाही. इंडिया आघाडीचं नेतृत्व काँग्रेसने आपल्याकडे घेतलंय, परंतु त्याला एकमुखी मान्यता मिळत नाही. आघाडीची पहिली बैठक पाटण्याला झाली, त्याला देशभरातील सत्तावीस पक्षांचे नेते उपस्थित होते. कालच्या सभेला पंधरा पक्षांचे नेते हजर होते. जागा वाटपानंतर ही संख्या अजून किती खाली येईल हे कोणीही सांगू शकत नाही. जाहीर सभांमधून एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळायची आणि जागा वाटपाचा प्रश्न आला की आपलंच घोडं पुढे दामटायचं, अशाने मोदींना हरवणं शक्य होईल का, असा प्रश्न आता जनतेतून विचारला जाऊ लागला.